त्र्यंबकेश्वर मंदिराचं तर दर्शन झालंच नाही, पण
Hi guys, welcome back to my new vlog. आणि तुम्ही मागचा त्र्यंबकेश्वरचा व्लॉग तर बघितला असेलच. तर मग तिथूनच आम्ही पुढे श्री स्वामी समर्थ मठामध्ये गेलो होतो. तुम्हाला त्र्यंबकेश्वर मंदिराच्या पुढे स्वामी समर्थांचं गुरुपीठ आहे हे माहिती होतं का? मला तरी इथली एवढी फार माहिती नव्हती, बट माझ्या फ्रेंड्सना थोडीफार आयडिया तर नक्कीच होती. त्यामुळे आम्ही डिरेक्टली त्र्यंबकेश्वरवरून इकडे ऑटोने शंभर रुपयामध्ये आलो होतो. इथे येताच तुम्हाला खालून ही गाडी भेटेल, ही तुम्हाला वरती घेऊन जाईल. इथून तुम्हाला जायला पंधरा वीस मिनटं तर नक्कीच लागतील, पण तुम्ही जर चालत गेलात तर निसर्गाचा अनुभव घेता येईल, कारण की निसर्ग अगदी सुंदर आहे. चालताना तुम्हाला तो अनुभव येईल. सगळे सीट्स भरेपर्यंत ही गाडी काही हलत नाही. जशी सगळे सीट्स भरतात तशी ही गाडी बघ चालू होते आणि वरती जाऊन पोहोचते. इथे पोहोचताच तुम्हाला सुंदर असा निसर्ग दिसेल. मंदिराच्या मागच्या साईडलाच अगदी सुंदर निसर्ग आहे.
आणि ही आपली.
गाडी तुम्हाला खाली सुद्धा घेऊन जाऊ शकते, त्यामुळे खाली जाताना सुद्धा ही गाडी तुम्हाला अवेलेबल असणार आहे. त्यानंतर हे आपलं मंदिर आहे. ह्या मंदिराच्या मागच्याच साईडला इथून तुम्हाला सुंदर नजारा दिसेल आणि ह्या साईडून मंदिराला जायची वाट आहे. इथून मंदिर आहे आणि हे आपलं मंदिर, पण मंदिराच्या आतमध्ये तुम्हाला व्हिडिओज फोटोजसाठी काहीच अलाउड नाहीये. मंदिर खूप सुंदर आहे. I request you to visit.
a, Trimbakeshwar मंदिराचं तर दर्शन झालं नाही, पण आम्ही डिरेक्टली इंडाय म्हणजे डिरेक्टली आम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मठात म्हणजेच मंदिरात आलो. जर तुम्ही त्र्यंबकेश्वरला आलात तर प्लीज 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 या मंदिराला व्हिजिट करा, कारण की हा हे मंदिर खूप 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 म्हणजे खूप सुंदर आहे. आणि जर तुम्ही स्वामी समर्थांचे मोठे भक्त असाल तर प्लीज तुम्ही इकडे नक्कीच या, कारण की अ, सांगूच शकत नाही शब्दांमध्ये, कारण की अ, इथे मंदिर इतकं सुंदर आहे. आणि आपण तो पिक्चर माहीत नाही तुम्ही बघितला असाल की नाही, बट तो पिक्चर देऊळ बंद देऊळ बंद मध्ये जो लास्टचा सीन आहे, जो कोडं सोडवण्याचा सीन आहे, त्या सीनमध्ये हे मंदिर दाखवलेलं आहे आणि त्याचा पार्ट दाखवलेला आहे.
त्यानंतर आम्ही फोटोज व्हिडिओज खूप सारे काढून घेतले, सुंदर असा निसर्ग बघून घेतला आणि त्यानंतर प्रसादासाठी निघालो. इथे प्रसादसुद्धा अवेलेबल आहे, पण इथे वेळ आहे I think तीन और चार वाजेपर्यंत जेवणाची वेळ आहे. त्यानंतर आम्ही मंदिराच्या खालच्या साईडला गेलो, तिथे प्रसाद अवेलेबल आहे.
इथून खाली प्रसाद आहे, तर तुम्ही इथून खाली जाऊन ट्वेंटी फाय ऑर थर्टी रुपीजमध्ये पावती फाडून प्रसादासाठी जाऊ शकता. प्रसाद नक्की ट्राय करा, खूप चविष्ट आहे आणि इथे काहीही टाकून देऊ शकत नाही. आपली अन्नपूर्णा माताचं खूप सुंदर मंदिर देखील आहे. इथून दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. Thank you for watching. पुढचा व्लॉग बघण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा.